मित्र हो, आज आपण प्रसिद्ध जल अभ्यासक आमचे मित्र प्रदीप पुरंदरे यांचं विश्लेषण ऐकलं. दुपारपर्यंत मी त्यांना जलतज्ञ म्हणत होतो. आता त्यांचं भाषण ऐकल्यानंतर मला दुसरं विशेषण सुचलं की ते जलयोद्धा आहेत आणि सगळ्या जनतेच्या दृष्टिकोनातून सरकारने काय करावं याच्याविषयी त्यांचा जो सततचा पाठपुरावा चालू आहे तो वाखाणण्यासारखा आहे. आणि त्यांनी हे मुद्दे वारंवार जरी मांडले तरी दुपारी आमचं असं बोलणं झालं किंवा आपण इतक्या वेळेला हे मुद्दे मांडतो त्याचा काहीच परिणाम होत नाही. म्हणजे ज्याला आपण जिवंत सजीव अशी कायदे प्रणाली, सजीव अशी प्रशासन प्रणाली, सजीव अशी राजकीय प्रणाली असेल तर त्याच्यामध्ये ते सगळं सामावलं जाईल. पण त्यांचा अभिप्राय असा की बा हे होत नाही आहे. तर मग मी त्यांना म्हटलं, बा तुमचं आणि आमचं काम एकच आहे की जे कळतं ते लोकांना सांगून टाकायचं, पुढे काय होतं आणि काय होत नाही याच्यावर आपलं काहीही आपलं नियंत्रण नाही. परंतु आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की हर्डीकरांनी तो मुद्दा आताच 5 मिनिटापूर्वीच तो उचलला किंवा महाराष्ट्र सरकार हे वेल गव्हर्न्ड असं म्हटलं जातं की अति उत्तम प्रशासनाचं आहे, तर मग हे प्रश्न कसे? तर त्याच्यावर त्यांचं उत्तरही खूप चांगलं होतं की ही एक प्रतिमा निर्माण झाली आहे की Maharashtra is better governed, well governed, त्याच्या आतमध्ये कोणी जातच नाही. आणि ते पाणी प्रश्नाच्या निमित्ताने जेव्हा ते त्याच्यात शिरले तेव्हा दिसायला लागतं की हे पाण्याचं काय चाललं आहे. आणि त्याच्याविषयीचे काही काही उदाहरणं जर घेतली तर ती आपल्याला त्याचा तळ दाखवतात, खाली काय चालू आहे ते. मी एक छोटेच 2-3 उदाहरणं मांडतो.
आमच्या एका अर्थशास्त्राच्या प्राध्यापिकेने सातारा जिल्ह्यातल्या असं मांडलं की एका किल्ल्यावर शिखराजवळ जमीन आहे आणि तिथे लोक कसतात. त्यांनी पाण्यासाठी अर्ज केला किंवा आम्हाला MSCBने ते पंप लावून वर पाणी द्यावं. MSCB म्हणाले की बा इतक्या उंच आम्ही पाणी देऊ शकत नाही, आम्हाला तो खर्च परवडत नाही पाणी उचलायचा. त्यावर राजकीय लोकांचा अभिप्राय काय की तुम्ही सरकार आहात, तुम्ही दिलं पाहिजे, म्हणजे कॉस्टचा काही विचार नाही. नंबर 2, जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाण्याची पातळी इरिगेशनमुळे खोल खोल जायला लागली त्यावेळेला वीज वितरणांनी असं सांगितलं शेतकऱ्यांना की आम्ही 400 फुटाच्या पेक्षा खालचं पाणी ओढू शकणार नाही, आम्हाला ते परवडत नाही. ते गेले शेतकरी मुख्यमंत्र्यांकडे. आता मी नाव सांगण्याची काही गरज नाही, ते सगळं सारखंच आहे, ते <laughs> एक्स काय आणि वाय काय. त्या मुख्यमंत्र्यांनी वितरणवाल्यांना बोलावलं, तुम्ही कोण होता शेतकऱ्यांना पाणी नाकारणारे? तुमचा खर्च वाढत असेल तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही सरकार आहोत, तुम्ही नाही आहे सरकार, त्यामुळे तुम्ही जे असेल त्या खर्चाने तुम्ही शेतकऱ्यांना पाणी दिलंच पाहिजे. हे दुसरं उदाहरण आहे. तिसरं उदाहरण, जेव्हा त्या पाण्याची किंमत जी काही असते ती वसूल करायची शेतकऱ्यांच्याकडून, तर शेतकरी काही देईनात. म्हणजे पाणी वापरलं गेलं, त्याचा नफा त्याच्यातून सगळा मिळाला, पण ते पैसे भरायला तयार नाहीत. मग वितरणवाले गेले मुख्यमंत्र्यांच्याकडे किंवा आम्ही यांचं पाणी बंद करू आता. ते म्हणेल ते पैसे देतील किंवा न देतील, तुम्हाला पाणी चालूच ठेवलं पाहिजे. आणि याला जर आपण जलव्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ती व्यवस्था आहे का? आणि मग जसं पुरंदरेंनी म्हटलं की ब्रिटिशांनी एक रेग्युलेशन त्यांच्या काळापुरतंच केलं त्यांनी. आपण जर नवीन काळामध्ये आलो, आपल्या नवीन गरजा निर्माण झाल्या, तर आपण आपल्याप्रमाणे रेग्युलेशन करावं, नियंत्रण करावं, पण ते तसं होत नाही असा त्यांचा अभिप्राय आहे आणि तो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपण वाचतो, चर्चा करतो, पण इतक्या सखोल जाऊन, इतक्या सटीकतेने विचार करून आणि त्याच्याकडे शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहणं हे पुरंदरेंचं वैशिष्ट्य आहे जे आपण आज नोंदवलं.
मध्यंतरी एक कार्यक्रम झाला नागपूरला, म्हणजे त्यांनी जे म्हटलं की उपलब्ध पाण्यापैकी काहीतरी 70% पाणी उसाला जातं. तर नागपूरला एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले एक तज्ज्ञ ऊसाचे पाण्याचे आले. त्या भाषणाला काय असेल तर मला अध्यक्ष व्हा म्हटलं, तर ते मी अध्यक्ष होतो. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही विदर्भाचे शेतकरी, आता मी प्रत्यक्ष शब्द ते वापरत नाही, तुम्हाला काहीच कळत नाही, तुम्ही वैनगंगेचं पाणी नुसतंच त्या धानासाठी वापरता, तुम्ही तिथे ऊस लावा आणि आम्ही तिथे 100 एकर जागा घेतली, तिथे आम्ही प्रशिक्षण करणार ऊस लावण्याचं. म्हणजे आता हे लक्षात आलं असेल आपल्या की जिथे 70% पाणी आधीच ऊसाला दिलं जातं तिथे प्रोपोगेशन सुरू आहे, आणखीन पाणी द्या ऊसाला आणि आणखीन जमीन ऊसाखाली आणा. मग ते केल्यानंतर ते म्हणायला लागले की कोरियामध्ये दुधी भोपळा हा एवढा मोठा असतो आणि चीनमध्ये लाल भोपळा हा एवढा मोठा असतो आणि तुम्ही काहीच करत नाही विदर्भाचे शेतकरी. मग मी अध्यक्ष भाषणात त्यांना म्हटलं की बाबा तुमच्या जे टेक्नॉलॉजी आहे ती आम्हाला मान्य आहे की कुठे दुधी भोपळा केवढा मोठा आहे आणि कुठे लाल भोपळा केवढा मोठा आहे आम्ही पण पाहतो, पण शेतकऱ्याला कुठेही 10 रुपये जास्त मिळाले तर शेतकरी आपणहून बदल करतो, तो कोणासाठी थांबत नाही. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणता की धानाच्या ऐवजी ऊस लावा, तर म्हटलं हे त्यांच्या गणितात बसत नाही. एकमेव प्रदेश आहे विदर्भ आणि पूर्व विदर्भ की जिथे सुवासिक तांदूळ होतो देशातल्यापैकी, आणि त्याला देशभर मान्यता आहे, त्या ज्या व्हरायटीज आहेत त्याच्या त्याला देशभर मान्यता आहे, त्याचा रेव्हेन्यू त्यांना मिळतो, त्याचा प्रॉफिट त्यांना मिळतो. त्यांनी ते सोडून ऊसाकडे का वळावं हा एक प्रश्न झाला. आम्ही सगळे रुईकर इन्स्टिट्यूटमध्ये आणि मी स्वतः इकॉनॉमिक्स आहे, आम्ही पॉलिटिकल इकॉनॉमीचाच विचार करतो की काही राजकीय पक्ष आणि काही राजकीय नेते असे असतात की जिथे पाणी दिसलं तिथे घुसायचं, पाणी दिसलं की घुसायचं. त्यामुळे विदर्भात पाणी आहे का, चला आपण तिथे. आणि मग या विदर्भाच्या शेतकऱ्यांना तिकडच्या वेठीला जर बांधलं गेलं तर इथल्या शेतीचं काय होईल. नंतर बरेचसे संपादक त्या दिवशी होते, हाय प्रोफाईल कार्यक्रम होता. मग ते तेच म्हणाले की बा यांना काय वाटतं म्हणे बाहेरून आल्यावर सांगायला की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आमच्या शेतकऱ्याला कळत नाही का? तर हे जे चालू आहे की पाण्याचं राजकारण, पाण्याचं अर्थकारण आणि पाण्याच्या अर्थकारणातून डॉमिनेशन, एक फार मोठं विचित्र चित्र आहे ते.
आणि याच्या जोडीला पश्चिम महाराष्ट्राचं त्यांनी फार छान माहिती आपल्याला समोर दिली आहे की नियमच नाहीत, आणि नियम नाहीत तर मग जो ज्याला मिळेल ते घेतो. म्हणजे मला एका पुण्याच्या महिलेंनी सांगितलं, त्या सातारा जिल्ह्यातल्या आहेत, की म्हणजे तो एक नीरा नदीचा कॅनॉल आहे, त्यांनी शेती सिंचित होते. एक सरकार आलं की तो इकडे कॅनॉल काढला जातो, इकडचा बंद केला जातो, आणि विरोधी पार्टीचं सरकार आलं की हा बंद केला जातो आणि इकडचं सुरू केलं जातं. त्यामुळे आमचं जे दारिद्र्य आहे म्हणे ते याचं आहे की पॉलिटिकल डॉमिनेशन. आणि त्यामुळे आपण जेव्हा संपूर्ण देशाचा विचार करतो, महाराष्ट्र राज्याचा करतो, त्यातल्या प्रदेशांचा करतो, तर त्याचं जनहिताचं रेग्युलेशन होणं हे किती महत्त्वाचं आहे की त्यांनी सांगितलं की ते जलयुक्त शिवार काय, तुम्ही जलसेवा म्हटलं काय ते, आणि बाकीचं सगळं त्यांनी त्यांच्या शब्दात म्हटलं, मी त्यांच्याकडे शब्द त्यांच्यावर लावू इच्छित नाही, पण त्यांनी म्हटलं की खोटं आहे ते. मग हे असं किती दिवस चालायचं की लोकांना आपलं जीवन जगायचं आहे, लोकांना आपलं जीवन समृद्ध करायचं आहे, आणि त्याच्यामध्ये राजकीय व्यवस्था ही जर अशा तऱ्हेने वागत असेल तर त्या लोकांचं काय होईल? आणि मग मी शेवटचा फक्त एक मुद्दा मांडतो, महत्वाचा आहे. गोंड राजांनी ओरिसा, छत्तीसगड आणि पार्ट ऑफ विदर्भ इथे तलाव निर्माण केले आणि त्या तलावाचं पाणी धानाला मिळतं. जेव्हा त्या तलावांच्या मेंटेनन्सचा प्रश्न आला की त्याचे गाळ काढला पाहिजे, ते केलं पाहिजे, त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने सांगितलं की आपण बांधलेलेच नाही आहेत ते तलाव, त्यामुळे त्याचं मेंटेनन्स आपल्यावर कुठे येतं? अरे नव्याने तुम्ही राज्य तयार केलं, ते सगळं तुम्ही आपल्या मालकीत घेतलं आणि त्याचं मेंटेनन्सच्या वेळेला हात वर करून देता. परिणाम काय होतो की तिथे गाळ साचून राहतो, त्याची कपॅसिटी कमी होते आणि आता एन्क्रोचमेंट असं सुरू आहे की त्याच्यावर सरकारी इमारती होत आहेत आणि प्रायव्हेट इमारती होत आहेत. त्यामुळे जिथे समाजाचा आणि शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न येतो त्या पाणी प्रश्नामध्ये नियमन, विकास आणि लोककल्याण या तीनचा जो जो मेळ घालायला पाहिजे तो मेळ घातला जात नाही आहे असं आदरणीय पुरंदरेंनी आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळे त्यांनी जे जे म्हटलं, आम्ही इकॉनॉमिक्सचे लोक आहोत, ते रिपोर्ट्स आम्ही पुन्हा वाचणार आणि त्याच्यावर आम्ही पुन्हा लिहिणार.
आणि आमच्याबरोबर हर्डीकरही असतात, ते त्याच्यात फार सपाट्याने लिहितात आमच्यापेक्षा. <laughs> आम्ही ते करणार. कारण असं आहे की इथल्या लोकांची, बहुतांश लोकांची समृद्धी त्या पाण्यावर अवलंबून आहे. आणि ते जर मिळत नसेल, उपलब्ध पाणी नीट उपयोगात येत नसेल, तर काहीतरी तर केलंच पाहिजे. आणि त्यामुळे आपण जो संघर्ष करत आहात त्याचं आम्ही तोंड भरून कौतुक करतो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे आम्ही तुम्हाला शब्द देतो आणि तुम्ही हे असंच लिहित राहिलं पाहिजे आणि असंच बोललं पाहिजे अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आता फक्त माझे कलिग आलेले आहेत, तर कदम या ना, हे डॉक्टर कदम आहेत, ते माझे सहलेखक आहेत, तर ते आणि मी मिळून हे लिहिलेलं आहे. हां, तर ते तुम्हाला हे पुस्तक देतील आता. बसूनच घ्या ना तुम्ही. हां, ठीक आहे.